एक नॅचरल घटना होती. म्हणजे ह्याच्यात काय, म्हणजे ती लोक त्यांची हातगाडी वाचवण्यासाठी ते पाण्यात उतरले. आमच्या नेत्यांनी तुम्हाला, म्हणजे आमच्या नेत्यांनी जी काही बाईट दिलेली आहे, आम्ही ऑनफिल्ड होतो, कुठेतरी मिसमॅनेजमेंट झालेलं आहे, मिसकम्युनिकेशन झालेलं आहे.
पुलाची वाडी या परिसरातील काल जी दुःखद घटना घडली त्याकरिता भेट देण्याकरिता या ठिकाणी अपूर्व खाडे देखील आले आहेत. दादा, काय सांगाल, तुम्ही या ठिकाणी पाठपुरावा करण्यासाठी आलेला आहात, नेमकी काय परिस्थिती आहे आणि काय वाटतं, या परिस्थितीला कोण जबाबदार?
फुलाची वाडी हे आमचं एक कुटुंब आहे. या कुटुंबात काल तीन युवक मृत्युमुखी पडले. काल ही घटना ज्यावेळेस आम्हाला समजली, आमचे नगरसेवक असू दे दत्ताभाऊ खाडे, आमचे आमदार असू दे सिद्धार्थ शिरोळे, इकडचे अजून जे स्थानिक नेतृत्व असू दे, हे सगळेजण आम्ही ऑनफिल्ड येऊन या घटनेला सामोरे गेलेलो आहोत. आता तुम्ही म्हणतात की ह्या घटनेसाठी जबाबदार कोण, या घटनेसाठी जबाबदार कोण तुम्ही मला विचारलं तर ही एक नॅचरल घटना होती. म्हणजे ह्याच्यात काय, म्हणजे ती लोक त्यांची हातगाडी वाचवण्यासाठी ते पाण्यात उतरले, त्यांना देखील माहिती नव्हतं. हे जे अचानक झालं त्यात हे सगळे ह्या वेळ्यात विळख्यात ते सगळे अडकले आणि त्यात याच्यामुळे बिचाऱ्यांचा तीन निर्जीव लोकांचा काल इथे मृत्यू झाला.
मात्र नागरिकांकडून प्रशासनाला जबाबदार धरले जाते की वीज पुरवठा अगोदर खंडित केला नव्हता, त्यांना पूर्वसूचना केल्या नव्हत्या की पाण्याचा विसर्ग जो आहे तो 50 ते 55 हजारांपर्यंत सोडण्यात आलेला होता, असं मुरलीधर मोहोळ यांनी देखील सांगितलं होतं. काय वाटतंय नेमकं?
आमच्या नेत्यांनी तुम्हाला, म्हणजे आमच्या नेत्यांनी जी काही बाईट दिलेली आहे, आम्ही ऑनफिल्ड होतो. आम्ही लोकांना, म्हणजे आम्हाला हे आता सगळे वरचे विषय असतात, आम्ही जे ऑनफिल्ड लोक होतो, आम्हाला जेवढ्या लोकांना लवकरात लवकर बाहेर काढता येईल, आमच्या नगरसेवकांनी, ते नगरसेवक असताना 15 वर्षापूर्वी पूर भिंत बांधलेली होती. त्या पूर भिंतीमुळे इकडच्या सगळ्या नागरिकांना खूप काही त्याच्यामुळे फायदा होतो. ही परिस्थिती म्हणजे पाऊस आला, पाणी सोडलं की पुलाच्या वाडी ही लो लाईंग एरिया असल्यामुळे इथे बहुधा पाणी घुसतं. तर आम्हाला जसं कळतं की बाबा पाणी खडकवासल्यातून किंवा अजून कुठून पाणी सोडणार आहे, तर आम्ही आमची जी ऑनफिल्ड टीम असते ती सगळी आम्ही रस्त्यावर उतरून लोकांना सुखरूपपणे एक चांगल्या हाय लेवल एरियावर पोहोचवतो. त्यांची खाण्याची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था देखील करतो. पण निश्चितपणे इथे कुठे ना कुठेतरी मिसमॅनेजमेंट झालेलं आहे, मिसकम्युनिकेशन झालेलं आहे आणि त्या मिसमॅनेजमेंट आणि मिसकम्युनिकेशनमुळे तीन निर्जीव व्यक्तींचा मृत्यू झालेला आहे.
नक्कीच. आता प्रशासनाकडून काय मदत जाहीर करण्यात येणार आहे, काय वाटतं यांचा जो मृत्यू झाला त्यांच्याकरिता देखील आणि येथील नागरिकांचे जे नुकसान झालेलं आहे त्याच्याकरिता काय वाटतं, काय प्रशासनाकडून मदत करण्यात येणार?
आमचे नगरसेवक दत्ताभाऊ खाडे, आमचे आमदार सिद्धार्थजी शिरोळे, तसेच आमचे चंद्रकांत दादा पाटील यांनी सगळ्यांनी मिळून कालच देवेंद्रजी फडणवीस, आमचे शहर अध्यक्ष धीरजजी घाटे, ते देखील या घटनास्थळी येऊन गेलेले आहेत. कालच या सगळ्या संदर्भात देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र प्रदेश, यांच्या कानावरही सूचना गेलेली आहे आणि काही ना काही आता ते जे मृत्युमुखी पडले आहेत ती बालकं तर परत येऊ नाही शकत, पण शासनाकडून काही ना काहीतरी त्यांना मदत, आर्थिक मदत असू दे ना अजून कुठलीही मदत असू दे, त्याच्यासाठी पूर्णपणे आम्ही प्रयत्नशील आहेत आणि लवकरच ती मदत जाहीर देखील होईल.
नक्कीच मृत पावलेल्या व्यक्ती आपण पुन्हा आणू शकत नाहीत, मात्र आर्थिक मदत असेल तसेच आणखी काही मदत जी आहे ती शासनाकडून यांना पुरवण्यात येणार आहे अशी यांनी माहिती दिलेली आहे. स्नेहल निमगिरे, 5kmnews, Pune.